Rahaupdatenews.
Malegaon येथील डेरेदार अवैध वृक्षतोड वाहतूक करणारे वाहन वन विभागाच्या ताब्यात. चाळीसगाव तालुक्यात अवैध वृक्षतोड करणारे टोळके सक्रिय. अवैध वृक्षतोड थांबवा, ग्रीन आर्मीची मागणी. चाळीसगाव तालुक्यात डेरेदार अवैधरित्या झाडांची कत्तल स्थानिक लाकूडतोड व्यापाऱ्यांना हाताशी धरून मालेगाव येथील व्यापारी मोठ्या प्रमाणात सक्रिय झालेत. दरवर्षी चाळीसगाव तालुक्यातून शेकडो ट्रक लाकडे मालेगाव येथील वखारीत नेली जातात. पर्यावरणप्रेमी वृक्षमित्र व वन विभागाला न जुमानता राजरोसपणे ब्राह्मण शेवगे पंचक्रोशीतून पिलखोड मार्गे वाहतूक केली जाते. यापैकी जागरूक वन विभागाच्या कर्मचारी व पर्यावरण प्रेमींमुळे एखादं वाहन वन विभागाच्या ताब्यात येते. महाराष्ट्र शासनाने नुकताच अवैध वृक्षतोडीला आळा बसवण्यासाठी 50,000 रुपये दंडाची तरतूद केली आहे व त्याची सर्वत्र अंमलबजावणीही होताना दिसत आहे. परंतु चाळीसगाव तालुक्यात अजून अशा प्रकारे कठोर कारवाई केली जात नाही म्हणून अवैध लाकूडतोड व्यापारी मुजोर झाले आहेत. ते कोणालाही जुमानत नाहीत अशी परिस्थिती आहे. वन विभागाच्या माध्यमातून गस्त घालून कारवाई करण्याचे प्रयत्न केले जातात, परंतु अपुरे मनुष्यबळ व आवश्यक फिरत्या पथकासाठी वाहनाचा अभाव तसेच चाळीसगाव तालुक्याचे मोठे भौगोलिक क्षेत्र यामुळे मालेगाव येथील व्यापारी जवळील चाळीसगाव तालुक्यातील ग्रामीण भागाला टार्गेट करतात. यामुळे दिवसेंदिवस शिवार ओसाड होत आहे. ब्राह्मण शेवगे येथील रमणे शिवारालगत गेली 3 ते 4 दिवसांपासून चैनच्या कटरद्वारे हिरवीगार डेरेदार कडुलिंबांच्या झाडाची कत्तल करून मालेगाव येथील वाहनातून वाहतूक होत असल्याची बाब ब्राह्मण शेवगे येथील पर्यावरण प्रेमी ग्रीन आर्मीचे सोमनाथ माळी यांना समजली. त्यांनी चाळीसगाव वन विभागाच्या RFO Sheetal Nagrale यांना अवैध वृक्षतोड होत असल्याचं सांगत हा प्रकार थांबवावा अशी मागणी केली. त्यांनी लागलीच वन कर्मचारी पाठवून लाकडांनी भरलेला ट्रक चाळीसगाव येथून वन विभागाच्या कार्यालयात पुढील कारवाईसाठी जमा केलाय. चाळीसगाव तालुक्यात होणारी अवैध वृक्षतोड थांबवावी अशी मागणी ग्रीन आर्मीच्या माध्यमातून सोमनाथ माळी यांनी केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.